बराच टाइम झाला सावर्ड्याला थांबले गाडी.
कौशे एकदम कोवळ्या काकड्या आहेत. सकाळी सकाळी एवढे एवढ्या सकाळी आलात तुम्ही?
नाही ना, आम्ही कांदे
हा, कोणते कोणते मच्छी आहे आपल्या नदीतले ना? तुम्ही पकडून आणता? किती वाजता जाता सकाळी? आणि हे कसे पापलेट कसे आहे?
पापलेट ते साडेतीनशेला आहेत, ते सहाशेचे आहे, ते शंभरचे. शंभर.
दुपारच्या जेवणामध्ये आज गावठी चिकन आहे. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज पुन्हा मी गावी चाललेलो आहे. गावावरून आलो आणि आता पुन्हा चाललो आहे. तर माझ्या आईची नवमी आहे, तर त्या नवमीसाठी जाणार आहे. आता राख्या माझा भाऊ तो गेला आहे पुढे अगोदर, एक दिवस आधी गेला आहे. आज मी चाललो आहे. मला तो संगमेश्वरला भेटेल तिथे. मग संगमेश्वरला थोडी खरेदी वगैरे करायची आहे. सगळं नवमीचं काय जे पण काही सामान वगैरे लागणार आहे आपल्याला, ते साहित्य वगैरे घ्यायचं आहे. आता मी डोंबिवलीला आहे घरी, तर आता निघेल मी. आपले तुतारीची तिकीट आहे, कन्फर्म स्लीपर तिकीट आहे, तर मस्त झोपून जाणार आरामात एकदम. मी जेव्हा पण जातो ना तेव्हा दादरला जातो ट्रेन पकडायला, पण आज ठाण्याला जाणार आहे आणि ठाण्यावरून आपल्याला कन्फर्म तिकीट मिळाले तर जाऊ मस्तपैकी तुतारी एक्सप्रेसचा प्रवास करू आणि सकाळी उतरू मस्तपैकी आणि संगमेश्वर फिरू. संगमेश्वरमध्ये थोडी खरेदी वगैरे करू आणि नंतर मग घरी जाऊ आपल्या गावी. हे बघा, एवढे बॅग आहेत, म्हणजे पिशवी आहे, त्याच्यामध्ये भांडी वगैरे आहेत आणि इकडे बॅग आहे. कपडे वगैरे काही नाही, माझे कपडे वगैरे गावीच आहेत. तर आता ह्या दोनच बॅग आहेत. तिकीट कन्फर्म झाली म्हणून हे एवढं सामान मी घेऊन चाललो आहे, नाहीतर मग जनरलचा प्रवास असताना तर मग मी ही एकच बॅग घेऊन गेलो असतो फक्त. Bye bye, Tata. चला, इकडे पिऊ आहे आणि आता जेवण वगैरे झालं आहे, मस्त भांडी पण झाली आणि मी आता निघेल. ठाण्याला काहीतरी साडेबारा ट्रेन येते, म्हणून मी आज आरामात चाललो आहे, लेट एकदम. पिऊ येत नाही कारण काय माहिती आहे, चिकूची शाळा पण आहे आणि दोन दिवसाआधी प पेपर पण आहेत ना, आता परीक्षा पण चालू होणार आहे, तर मग मी एकटाच जाणार आहे. चलो bye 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 bye, दोन दिवसांनी.
bye कधी भेटणार?
<laughs> ठाणा स्टेशनला आलो आहे आणि हे पाऊस बघायला, मुसळधार पाऊस आला एकदम जबरदस्त पाऊस पडतोय. मुंबई लोकल हे सी एस टीला जाणारी गाडी आहे, चार नंबर प्लॅटफॉर्मला. चला, तुतारी गाडी टायमिंगवरती ठाण्याला. तुतारी दादर सावंतवाडी गाडी आलेली आहे, बरोबर ऑन टाईम, साडेबारालाच आले. तुतारीचा टायमिंग इथे बारा बत्तीसचा आहे आणि बरोबर ऑन टाईमला आले. आणि पाऊस जाम आहे, पावसाला काय झालं का लय जोरात पडायला लागला आहे. आणि आपला कोच आहे, आपली सीट चौदा नंबर अप्पर आहे. ठाणा स्टेशनवरून गाडी सुटली. चला बाय बाय मुंबई. पाऊस आहे जाम मुंबईला, खतरनाक. ठाण्याला आल्यानंतर पाऊस चालू झाला जोरात, मुसळधार येतो.
आणि आपली मस्तपैकी चौदा नंबर सीट आहे, वरची सीट आहे एकदम मस्त झोपून जाणार आणि डायरेक्ट आता ना संगमेश्वरला उतरणार. चला मस्त आराम करू आता आणि जाऊ सकाळी मस्त गावचा नजारा बघूया.
एवढ्या सकाळचे साडेसहा झालेत आणि सावर्डा स्टेशन आलंय. मस्त उजाडलंय. सकाळचं काय मस्त वातावरण वाटतं. आणि बराच टाइम झाला सावर्ड्याला थांबले गाडी. सिग्नल आहे, क्रॉसिंग आहे का माहिती नाही. मस्त वाटतं सकाळचं वातावरण. हे बघा, भारी.
हे बघा दिवा पॅसेंजर आली आरवलीला आणि क्रॉसिंगसाठी थांबले ही गाडी. हे बघा दिवा गाडी खाली आहे पूर्ण. चला क्रॉसिंगसाठी थांबली होती गाडी आणि आता निघाले. आपल्या वाडीतले पोरं पण चालले त्या गाडीने. हे बघा या मागच्या डब्यात आहेत. Bye bye. अरे सगळेच आहेत. आता आरवली नंतर मला वाटतं कडवई स्टेशन घ्या. आता इथून भुयाराव टनल आहे, टनल. डोंगरातून जाणार आता गाडी. आणि धुकं कसलं आहे बघा वरती, जबरदस्त नजारा. हे बघा एस थ्री बरोबर इथे झाला. इथे उतरून लगेच गेला संगमेश्वरला उतरलो आपण. अर्धा तास गाडी लेट. संगमेश्वर रेल्वे स्टेशन. चला इथून बघूया रिक्षा नाही तर बस. रिक्षाने जाऊया संगमेश्वरला. इकडे सगळे रिक्षा लागल्यात संगमेश्वरला जायला. संगमेश्वर बसस्थानक. इकडे सगळ्या बस उभ्या आहेत. देवरुख, देवरुख कासे. राख्यानी बाबा आलेत दोघं जण. जरा उद्यासाठी लागणाऱ्या वस्तू वगैरे घ्यायच्या आहेत. तर दुकान अजून काय उघडलेत नाही. सातची गाडी आहे तर सातच्या गाडीने आले दोघं जण आणि मला इकडे बसस्थानकात मिळाले. इकडे मास मासरंग.
गावठी काकड्या कशा आहे? हा मावशी, कशा विकताय? हा तुम्ही कितीला विकताय? तीस रुपयाला. गावठी काकडी आहे. हे बघा, हे मोठं हे मोठं तवस आहे. चिबूड वगैरे नाही आणलात? चिबूड नाही, चिबूड चिबूड
हा चिबूड कुठला बघा, कुठला पाहिजे?
चिबूड पण आहे. अच्छा, हे तयार आहेत ना? कुठून, कोणत्या गावातून आहात तुम्ही? गाव कुठे तुमचा? उजगाव. सगळे?
सगळे सगळे
हा, मस्त मोठ्या काकड्या आणल्यात विकायला. तवशे एकदम कोवळ्या काकड्या आहेत. सकाळी सकाळी आणि एवढ्या सकाळी आलात तुम्ही?
मी ना आम्ही कांदळवाडी.
हा, अच्छा. तुम्ही अच्छा, हे तुम्ही लावले का काकड्या?
हो.
घरच्या काकड्या ना? मस्त चवदार असतात त्या काकड्या. हा, आणि बघा मोठं तवसं आहे एकदम.
हा, पन्नास पन्नास.
पन्नास रुपयाला.
हा, आणि हा पंचवीस.
हा, चिबूड कसा बोलताय?
कुठला?
हा इकडचा.
साठ रुपये पिकलेल ना?
हा पिकलेला साठ रुपयाला.
पिकलेल साठ.
आम्ही एक काकडी घेतली इथून. स्वस्त आहेत काकड्या आणि आपल्या गावठी आहेत. एक घेतलेली आहे काकडी, मोठा तवसा घेतलेला आहे घरी खायला. कोणते कोणते मच्छी आहे?
बघा
कोकेरे, बोर. आणि हे हे इकडचा, हे तीन आहेत ते. हा, कोकेरी कसे विकताय ते?
त्याचे दीडशे सांगतो तिकडचे.
अच्छा, आपले हे हे नदी आपल्या नदीतले ना?
हे घेत काय, हे घेत आहे नाही नाही.
तुम्ही पकडून आणता? किती वाजता जाता सकाळी?
सकाळी नाही, आम्ही पाच वाजता.
मी आजच पकडून आणलेत ना तुम्ही?
रात्रीचे आम्ही उठून जातो, रात्री अकरा वाजता गेलो.
हा, अच्छा अच्छा.
ताजे मासे.
इकडे पण आहेत हे काळे मासे आहेत.
तांबूस आहेत.
तांबूशी. मस्त फ्रेश मच्छी असते इकडे. आणि हा कोणता आहे मोठा खवळेवाला?
हे खावल्या, हे शिंगटी आहे.
ओके, शिंगटी आता अंडीवाले येतात काय?
साधारण कधी कुठं कुठं असते,
अरे काय भरपूर मोठा आहे.
पालू आहे. होय,
कुठं कुठं असते.
कोणता ह्या माशाचं नाव काय?
पालू आहे, पालू.
पालू.
पालू पालू.
हे दोनच भेटले का मोठे?
होय, मोठे दोन.
अच्छा, तुम्ही दर दिवशी असता इथे विकायला?
दरवर्षी आमच्या मार्केटचे सकाळी येतो, दुपारी येतो, जसे भेटेल ते.
दर दिवशी सकाळी येता ना? अच्छा, जशी भेटेल तशी. ओके, मस्त मोठे मोठे मासे आहेत इकडे. इकडे लिस्टमधलं सगळं सामान काढलेलं आहे. इकडे लक्ष्मी मसाला. संगमेश्वरमध्ये बरेचसे लोक घेऊन जातात ना, लक्ष्मी मसाला जास्त खातात.
मिरची पावडर.
मिरची पावडर आणि सगळं.
लोक पैसे
हां, बरेच जण घेऊन जातात. हां,
तेवढ्या.
आणि सकाळ सकाळी गर्दी नसते इथे. मस्त पद्धतशीर व्यवस्थित आरामात एकदम सामान घ्यायला होतं. थोडं लवकर आलं की. जरा मी मार्केट फिरतोय. इकडे कोंबडी गल्ली आणि इथे बघूया कांदे बटाटे बघायचे. बरे आहेत.
पस्तीस.
बारीक आहे. आणि लसूण कशी आहे? चाळीस रुपये पाव किलो. आणि कांदे हेच आहेत का? इथेच कॉर्नरला लिंब, फळं वगैरे सगळे असतात. जरा लिंबाची साईज जरा मोठी आहे. केळी पण आहे तिकडे. आणि इकडे आम्ही भाजी वगैरे घेतलेली, जेमतेम सामान सगळं घेतलेलं आहे. खरंच फळं वगैरे नाही.
नाही संपले.
हा, दरवेळेस इथे कॉर्नरला इकडे शॉप असतं.
होय, नाही संपले, गाडी नाही आले अजून.
गाडी नाही आली का?
लिंब आज आले.
केळी आहेत, लिंब आहेत.
होय लिंब.
अरे लिंबाचा सीझन आहे का?
होय.
लिंब बरीच आहेत आता गाडीवरती.
हा
इकडे आपल्याकडे माल कुठून येतो?
कोल्हापूर.
कोल्हापूर. अच्छा, भाजी पण तिकडून येते ना?
हो, कोल्हापूर कराड.
ओके. आता इकडे मार्केटला गर्दी असते का?
हो, चिक्कार असतो.
पब्लिक असतो आता? हां
असतो सीझनवारी गिऱ्हाईक असतो.
हां. बाकी ऑफ सीझनला?
असं पण साठ टक्के असतो आणि सीझनवारी शंभर टक्केच तसेच.
ओके, बरोबर. इथे फळं फळं वगैरे सगळं असतं ना तुमच्याकडे?
हो, सगळं फळं फ्रूट सगळं असतं. फ्रूट बिरूट सगळं, केळी बी, टरबूज, खारबीर सगळं.
हे बघा, हा वरती इकडे आपला एस टी स्टँडकडे गेला रोड.
होय,
सगळी दुकानं किती वाजता खोलतात तरी? दुकानं सगळी सातपासून?
सात वाजल्यापासून खोलतात.
ओके.
सात, साडेसात, आठ असं.
अच्छा, चला.
लांब लांबची लोक असतात ना, येण्या जाण्याचा प्रवास असतो.
तुम तुमचं गाव कुठे?
असोड.
असुर्ड्यातले आहेत.
होय,
नाव कसं तुमचं?
सुभाष भाऊ कुळे, असोडवरती कुळेवाडी,
ओके, कुळेवाडी. ओके, चला.
इथून सात किलोमीटर आहे. ओके.
<laughs> त्या मार्केटमधलं एकमेव असा संगम हार्डवेअर आहे. इलेक्ट्रिक वगैरे सगळ्या वस्तू मिळतात इकडे. आहे जाळी. आम्हाला मच्छरदाणी घ्यायची आहे. मच्छरदाणी म्हणजे खिडकीला आहे ना जाळी लावायची आहे. इकडे पेंट वगैरे सगळं मिळतं इकडे. आणि बऱ्याच वेळा काय वस्तू घ्यायची असेल तर इथे येऊन घेतो, लाईटीच्या वगैरे. घरी विंडोला आहे ना आम्हाला मच्छरदाणीसाठी लावायची ही जाळी. बघा, अरे साईजनुसार कटिंग करून घेऊ इथे. मच्छर ऐकणार आहेत का याला? <laughs> हा हा, बाकी मांजरं वगैरे जाणार नाहीत त्यातून बाहेर. उंदीर बिंदीर हा चालेल तेवढी. इथे घेऊया पानं. पानं कशी आहेत काका? हा, चाळीस रुपये शेकडा आणि पन्नास. आता जरा मोठी आहेत पानं. हा, हे घेऊया. किती घेऊया? दोन. ओ, हा कसा आहे कुपा?
एकशे वीस ला दे. तू टोलकी
एकशे वीसला तेवढी.
एक टाक दांडूस आहे.
का ते घ्यायचे? दांडुशी घ्यायचे?
मांड्याचे पैसे काय बाबा?
किती आहेत ते?
एक दोन तीन चार पाच आठ आहे.
आठ.
दांडूशी किती? दांडूशी मोठी साईज पण होती.
दांडोसे चांगले ते दोन.
ही किती दोनशेला होती ना? पापलेट पण आहेत. आणि हे कसे पापलेट कसे आहे?
पापलेट हे ते साडेतीनशेला आहेत, ते सहाशे.
सहाशे रुपयाला.
हे बांगडे दोनशेचे आहेत, हे शंभरचे.
आता बांगडे स्वस्त आहेत. आणि सुरमई आहे नाही? सुरमई कशी आहे?
तर मग हे तीनशेला आहे दोन, हे पाचशेला दोन.
ओके, पाचशेला दोन आहेत. इकडे टोल आहेत, टोल. टोल छोट्या साईजमध्ये आहेत पण मग भारी वाटतात, फ्रेश आहेत एकदम.
एकदम फिरायचे रात्री बारा वाजता जाऊन मच्छी घेतली तरी
इकडे पण सगळी मच्छी आहे.
दोन्ही तुला हे सुरमईच आहे.
सुरमईचे पीस आहेत ना ते? कसे आहेत ते?
त्या तीनशेच आहे, अडीचशेला देतो. शंभर पन्नासचे देव.
कोळंबी एकदम मोठ्या साईजमध्ये आहे. कशी आहे कोळंबी? कोळंबी कशी आहे?
कोलंबी पाचशे वीस
किलोवरती आहे की वाटा आहे? किलोवरती.
वाटा ती शंभर.
मोठी साईज. चला, आमचं सगळं वस्तू सगळं घेऊन झालं आहे. आणि जरा देवरुख रोडला आलो होतो, कारण बाबांचा मोबाईल सिम कार्ड बंद पडला आहे. ते आता मुंबईला जाऊन होईल, चालू करायला लागणार आहे ते नवीन. तोच नंबर चालू इकडे होत नाही संगमेश्वरमध्ये. पोर्ट होतो, नवीन सिम कार्ड मिळतो, पण तोच नंबर चालू करून नाही भेटत, आता बंद पडला आहे. आपल्या इकडे गोवा हायवे ब्रिजचं काम अजून व्हायचं बाकी आहे. इथेच रिक्षावाले भेटतील आपल्याला. आपल्याला थोडं सामान जास्त आहे, रिक्षा घरपर्यंत जाईल मग आपल्या, कारण आम्ही तिघंजण आहे. बापरे, किती मोठी लॉरी आली बघा. इकडे भेटतील इकडे. हा, हे बघ, इकडे रिक्षावाले असतात इकडे. आणि इकडे आपल्या बस लागतात. संगमेश्वर एस टी स्टँड आता नवीन झाला आहे. डेपो, डेपो नाही, एस टी स्टँड आहे. त्याला ऑटो आहेत. चला, पाऊस पण भरला आहे आणि आपलं सगळ्या वस्तू घेऊन झाल्या आहेत. रिक्षा गेलेली आहे, आता इथून जाऊ. खाली दुकानामध्येच काही सामान ठेवलेलं आहे, त्या पिशव्या घेऊ तिथून. पाऊस भरलाय जाम. कोंबडी गल्ली. इथं जरा वस्तू ठेवलेल्या आहेत, ते घेऊ. आहेत ना इथे त्या दोन पिशव्या.
इथे दोनच आहेत.
चला, आम्ही शेवटच्या पिशव्या इथे जगन्नाथमध्ये ठेवल्या होत्या, आता घेतलेल्या आहे, पूर्ण पॅक केलेल्या, मागे भर भरलेल्या सगळ्या पिशव्या. आता जाऊ.
भाजीची वरती ठेवलीस ना?
हा हा भाजीची वरती आहे काय?
भाजीची
भाजी ती
हा, हे बस होतील ना एवढी?
हे विचारतो
ते ह्याच्या ह्याच्यामध्ये टाक ना लाल पिशवीमध्ये, नाही तर.
त्याने चालू केला नाही इकडे आतमध्ये.
ते राहू दे इकडे साईडला.
ये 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 ये, घाबरतंय. हे जुनं घरचं मांजर आहे आणि अजून राख्यान दोन मांजरं आणलं नाहीत. हे बघा भारी दिसायला तर का एकदम. ये बाहेर ये, बाहेर ये, ये इकडे ये. आहा, हे बघा खतरनाक दिसतात एकदम. इकडे इकडे इकडे. शिंग्या शिंग्या हे शिंग्या, मस्त एकदम. हे वेगळी आहे थोडी जात. बघा. इकडे इकडे, हाय स्माईल स्माईल. अजून दुसरं एक व्हाईट आहे. हे बघा दुसरी मांजर, पांढरी पांढरी एकदम फोटो आणि एकदम शांत एकदम गुणी मांजर आहेत का. हे बघा पळत नाही, नवीन माणूस आला ना तरी पण घाबरत नाहीत. वाव भारी. हे पूजा केली की काय यांची? पूजा केली, टिका बिका लावलाय. हा चिंग चिंग, मस्त त्यांचे बेल्ट घातलेले आहेत. आमच्याकडे फक्त आता वाघापासून त्याचं संरक्षण करायला लागेल. हा बांधून ठेवायला लागेल तिकडे. काय त्यांना आता मस्त भरपूर जागा भेटली फिरायला इकडे आता गावाला. अजून एक जोडीला आमच्या घरी येते मांजर एक झाला, तर तीन मांजर झाली घरी. तर मंडळी घरी आलोय आणि दुपारच्या जेवणामध्ये आज गावठी चिकन आहे, हे बघा. आणि इकडे मच्छी, मस्तपैकी मच्छीचा रस्सा आहे, पातळ आहे थोडं मच्छी. आणि इकडे चिकन मस्त दुपारच्या जेवणात. आज चांगला वार पण होता, तर आज मस्तपैकी गावठी कोंबड्याचं चिकन आहे. दुपारचे दोन वाजलेत आणि मस्त इथे जेवायला या. गावठी कोंबडीचं चिकन आहे. इकडे दांडोशी आणले होते आम्ही संगमेश्वरमधून. हे बघा मस्त शिजले आहे. भात आणि भाजी पण आहे, सो भाकरी पण आहे त्याच्याबरोबर. गावठी कोंबड्याचं चिकन भारी लागतं. तर चला मस्तपैकी दुपारचं जेवण झालं आहे आणि जरा इथे गप्पा टप्पा चालला आहेत. प्रवीण पण आला आहे. तू कधी आलास रे?
गुरुवारी.
झाले दोन तीन दिवस झाले त्याला येऊन. त्याच्या पण आजोबांचं अनसूट होतं आणि उद्या नवमी आहेत, नवमी तर उद्या नवमी आहेत आणि त्यासाठीच मी आलो आहे. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं संगमेश्वरमधून आम्ही सगळं वस्तू वगैरे आणल्या ज्या आता उद्यासाठी आम्हाला लागणार आहेत. राखे आणि बाबा आले होते दोघंजणं आणि मी तिकडेच थांबलो होतो. मग नंतर आम्ही रिक्षा करून आलो घरी. पावसाचं वातावरण झालं पण पाऊस काही अजून आला नाही बघा.
मस्त दुपारचं जेवण झालं आणि जरा इकडे बसलेलं. आता संध्याकाळचं काहीतरी प्लॅनिंग आखतो आहे, आता आखणी चालू आहे. तर चला हा व्हिडिओ मी इथेच थांबवतो. आपला मित्र पण आला आहे, दाखवायचा राहिला. जेवण आलाच ना रे? तर चला हा व्हिडिओ मी इथेच थांबवतो. सो व्हिडिओ आजचा कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनल कोण नवीन असेल लाईक शेअर सबस्क्राईब करा विसरू नका. चला भेटू असं कोणतरी एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टाटा. तुमच्याकडे आहे तरी कोंबड्या?
हाय.
हां, आज साकटं व्हायचं काय? हां नाही साकटोय रे संध्याकाळी.
नको.
काय तू?